हाय हॅलो, मी छाया. मी घेऊन आलेली तुमच्यासाठी एक छानशी रेसिपी चकल्यांची. तर इथं मी चकल्यांचं प्रमाण तुम्हाला दाखवत होती. तर इथं मी तांदूळ घेतलेले, तर याच्यामध्ये सहसा रेशनचे तांदूळ वापरायचे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणात ते तांदूळ घ्यायचे. तर इथं मी 3 ग्लास तांदूळ घेतले, तुम्ही पाहिलं असेल. तर इथं मी हरभऱ्याची डाळ, तर याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ आहे ना ते सुद्धा मी 2 ग्लास घेणार आहे. तर घेताना हेच प्रमाण घ्यायचं, 3 ग्लास तांदूळ, 2 ग्लास हरभऱ्याची डाळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ. तर इथं तुम्ही सोला वापरायचा, माझ्याकडं सोला संपलेला होता, तर मग आता वेळेवर नसल्यामुळं मी इथं टकराची डाळ असते ना ती घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेणार, म्हणजे भिजू देणार, स्वच्छ धुवून घेणार आणि त्याच्यानंतर त्याचे टकरं काढून मी ती वाळत टाकणार. तर इथं मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते 2 दिवसानंतर वाळल्याच्या नंतर इथं मी ते भाजून घेतलेले. ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही. थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचे आणि ते गिरणीतून दळून आणायचे, म्हणजे चक्कीवरतून. तर इथं दळून आणल्याच्या नंतर मी ते सगळं व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे ते मिश्रण. त्याच्यामध्ये मी टाकलेली हळद, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची धनिया पावडर, म्हणजे थोडीशी जास्तीची टाकायची धनिया पावडर आणि थोडीशी जाडसर असली तर खूपच चांगलं, कारण त्याच्यामुळं वास आहे ना खूप छान येतो चकलीमध्ये. इथं मी टाकलेली काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर घरचं लाल तिखट. तर इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी खूप सारे तीळ टाकलेले, तीळ थोडेसे जास्तीचे टाकायचे, कारण चकलीमध्ये तीळ आहे ना दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण चांगले लागतात. त्याच्यानंतर ओवा टाकायचा. तर मी इथं दळून आणताना सुद्धा थोडासा ओवा टाकलेला आहे आणि थोडेसे धने टाकलेले आहे. जेव्हा आपण ते दळून आणतो ना तर तेव्हा त्याच्यामध्ये थोडं थोडे ते धने आणि ओवा टाकायचा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं. तर इथं हे मिश्रण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर इथं मी ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स केलं. बरेच जण याच्यामध्ये ना गरम तेलाचं मोहन देतात, पण इथं मी थंड तेल वापरलेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, तुमची चकली 100% कुरकुरीत पण होणार आणि चवीला पण अप्रतिम लागणार. म्हणजे मी जशा पद्धतीनं चकल्या बनवते ना तर ती चकली लूज पण पडत नाही आणि अशी नरमसुद्धा होत नाही, एकदम कुरकुरीत अशी चकली राहते. तुम्ही पाहिलं असेल याच्यामध्ये मी तेल टाकलं, त्याच्यानंतर तेलसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि तुम्ही हातामध्ये पाहिलं असेल तर असा एक गोळा बनला पाहिजे, अशा पद्धतीनं ते तेल मिक्स करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. बरेच जण थंड पाणी वापरतात, थंड पाणी वापरल्यामुळं चकली नरम पडते, तर इथं गरम पाण्याचा वापर करायचा. तर इथं मी चांगलं गरम पाणी करून घेतलं. त्याच्यानंतर इथं मी असा एक गोळा तयार करून घेतला, कारण हे थोडंसं म्हणजे घट्टसर मळलेलं असतं ना तर ते व्यवस्थित गोळा बनवला जात नाही. आणि आपण जेव्हा भाकरीचं पीठ कसं मळतो त्या पद्धतीने ते पीठ मळून घ्यायचं थोडंसं, जेवढं आपल्या साच्यामध्ये बसेल तेवढं थोडं थोडं, आणि ते त्याच्या चकल्या पाडायच्या. तर इथं तुम्ही पाहिलं असेल एकदम काटेरी अशी चकली पाडल्या गेलेली आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम अशा चकल्या झालेल्या होत्या. तुम्ही ह्या पद्धतीनं चकल्या बनवून बघा, खूप टेस्टी आणि खूप भारी अशी रेसिपी बनवल्या जाते. घरातल्यांना सगळ्यांना, लहान मोठे छोटे सगळे आवडीनं खातात. तर इथं तुम्ही पाहिलं असेल मी चकली बनवून घेतली आणि शेवटचं जे टोक असतं ना ते थोडंसं असं दाबून द्यायचं. जर ते तुम्ही तसं ओपन ठेवलं तर त्याच्यामुळं काय होतं, तेलामध्ये चकली ना टाकल्याच्या नंतर अशी मोकळी होऊन जाते. तर इथं अशी चकली बनवून घ्यायची आणि जो शेवटचा भाग येतो ना, जिथं आपल्याला चकली आता स्टॉप करायची आहे म्हणजे तिच्या लेअर, तर तिथं थोडंसं असं दाबल्यासारखं करायचं. तुम्हाला इथं दिसत असेल तर चकली एकदम काटेरी अशी झालेली होती, म्हणजे चकलीवरती एकदम काटे काटे आलेले होते. तर तशाच पद्धतीनं चकली बनवल्या गेली पाहिजे. तर इथं मी तुम्हाला डिटेल रेसिपी चकलीची शेअर केलेली आहे. तर या पद्धतीनं अशा चकल्या बनवायच्या. सुरुवातीला चांगलं तेल गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये चकल्या सोडायच्या आणि लगेच 2 मिनिटांना गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर ह्या चकल्या होऊ द्यायच्या. तुम्ही पाहिलं असेल कलरसुद्धा एकदम भारी आलेला होता आणि चवीला तर अप्रतिम अशा चकल्या झालेल्या होत्या. तर एवढ्या साऱ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहे. इथं मी 1 किलोचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही जशा पद्धतीनं चकल्या बनवणार त्याच्या पद्धतीने ते प्रमाण वाढवत चालवायचं. म्हणजे तुम्ही 3 ग्लास जर तांदूळ घेतले, 2 ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची, 1 ग्लास आणि उडदाचा सोला घ्यायचा, अशा पद्धतीने ते प्रमाण ठेवायचं. जर तुम्ही इथं 5 ग्लास तांदूळ घेतले तर तुम्ही इथं 3 ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि 1.5 ग्लास तुम्ही तिथं उडदाचा सोला घ्यायचा, अशा पद्धतीनं ते प्रमाण ठेवायचं. इथं मी तुम्हाला दाखवली चकली एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि चवीला अप्रतिम झालेली. कशी वाटली रेसिपी हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.